Audio Jungle.
आपण सगळे आले त्याच्याबद्दल मी आपले आभार मानतो. मी ज्या केससाठी इथे आलो होतो त्या केसच्या संदर्भातलाच एक मोठा विषय, म्हणजे तो केसशी संबंधात नाही, परंतु त्या विषयाशी आवश्यक असलेला प्रादेशिक आणि राष्ट्रीय स्वरूपातला हा विषय आहे. त्याबद्दल मला आपल्याशी बोलायचं आहे. एकतर ज्या MP MLAच्या संदर्भातल्या केसेस आहेत, म्हणजे खासदार आणि आमदार जे कलंकित आहेत, ज्यांच्यावर वेगळ्या प्रकारचे आरोप आहेत आणि ज्यांच्या केसेस न्यायालयात सुरू आहेत, त्या केसेस लवकरात लवकर संपवल्या पाहिजे अशा पद्धतीचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यावरही अजूनही अनेक केसेस प्रलंबित आहेत. सर्वोच्च न्यायालयाने याच्याबद्दल चिंता व्यक्त केली होती की जे राजकारणाचं गुन्हेगारीकरण सुरू आहे ते आपण एक प्रकारे प्रस्थापित करतो जेव्हा आपण या अशा कलंकित आमदार आणि खासदारांच्या केसेस प्रलंबित ठेवतो, लवकर ते गुन्हा त्यांचा आहे की नाही सिद्ध करत नाही आणि त्यांना आपण एका महत्त्वाच्या पदावर बसू देण्याची जी परवानगीच अलिखित स्वरूपाची देतो, ती लोकशाहीसाठी घातक आहे. मी ही आकडेवारीसुद्धा आपल्याला देईन. महाराष्ट्रामध्ये साधारणतः 183 विशेष न्यायालय आहेत MPs आणि MLAच्या केसेस चालवण्यासाठी. त्यानंतर जर त्याची टोटल आपण पाहिली तर 1/5/2025 रोजी 445 केसेस या प्रलंबित आहेत महाराष्ट्रातल्या विविध कोर्टांमध्ये, जे विशेष न्यायालय आहेत. आता विशेष न्यायालयांमध्ये सुद्धा प्रक्रियावादीपणा येणं, विशेष न्यायालयांमध्ये सुद्धा त्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात न घेता की कोणत्या गोष्टीसाठी विशेष न्यायालय म्हणून त्यांना दर्जा दिलेला आहे, या संदर्भात कामकाज करताना त्याचं रिफ्लेक्शन काही न्यायालयीन व्यवस्थेमध्ये सुद्धा दिसत नाही आणि म्हणून ह्या 445 केसेस या प्रलंबित आहेत. याची मी एक यादी तुम्हाला देईन. त्याच्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 6 केसेस प्रलंबित आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये वाढ झाली आणि त्या 12 झाल्या, तर त्याच्यापैकी 2 केसेसचं काय झालं मला माहिती नाही, पण 10 केसेस आता प्रलंबित आहेत. बरेचदा जे फिर्यादी असतात त्यांच्यावर दबाव येतात अशा केसेसमध्ये, त्यांच्या घरच्यांना त्यांना मारहाण करण्याच्या धमक्या येतात. यामध्ये विक्टीम प्रोटेक्शन ॲक्ट जो आहे तो आपल्या इथे नसल्यामुळे जे तक्रारदार आणि साक्षीदार आहेत त्यांच्या संरक्षणासाठी कायदा असण्याची सुद्धा गरज आहे. कारण की एकदा निवडून आलेले लोकप्रतिनिधी हे लोकांचे राहत नाही, ते सत्तेचे होतात किंवा ते संपत्तीचे होतात आणि त्यामुळे जे तक्रारदार आहेत ते एकाकी पडल्यासारखे या केसेसमध्ये आढळतात. ही खूप मोठी उणीव या केसेसच्या कामकाजाच्या संदर्भात आहे की गुन्हेगारांच्या संदर्भातले गुन्हे सिद्ध होऊ नये यासाठी तक्रारदारांवर महाराष्ट्रात सगळीकडे दबाव आणण्यात येत आहेत. आता महाराष्ट्रामध्ये या 183 कोर्टांमध्ये 445 केस आहेत असं मी तुम्हाला सांगितलं. त्यात थोडी वाढ होऊन 447 आता झालेल्या आहेत अशी माहिती मला आत्ताच मिळालेली आहे. 447च्या आत आता 435 केसेस झाल्या आहेत असं सुद्धा सांगण्यात येतं. म्हणजे त्या आकडेवारीमध्ये सुद्धा न्यायालयीन व्यवस्थापनातून तफावत दिसते की किती केसेस नेमक्या आहेत, पण एवढं तरी नक्की आहे की त्या 450च्या जवळपास केसेस आहेत असं आपण समजू शकतो. त्यांनी या केसेसचं रेग्युलर इन्स्पेक्शन केलं पाहिजे ही आवश्यकता सर्वोच्च न्यायालयाच्या केसमध्ये नमूद करण्यात आलेली होती. तरीसुद्धा या केसेसचं मूल्यांकन, निरीक्षण, परीक्षण किंवा सर्वेक्षण हे कसं केलं जाते या संदर्भात अजूनही काही माहिती उपलब्ध होत नाही. त्यामुळे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले बरेच जण अजूनही अत्यंत आरामात मजेमध्ये ते आपल्या लोकप्रतिनिधीचा पदाचा वापर, गैरवापर आणि सत्तेसाठी वापर असा करत आहेत आपल्याला दिसते. या सगळ्या 400-450 केसेसपैकी 435 किंवा 445 जे असतील ते त्याच्यापैकी 34 केसेस या उच्च न्यायालयाने आणि सुप्रीम कोर्टाने स्टे दिल्यामुळे त्याच्यावर स्थगिती मिळालेली आहे. आता स्थगिती म्हणजे कायमस्वरूपी आहे. स्थगितीचा वापर आपण कशाही पद्धतीने करायचा अशी प्रवृत्ती वाढलेली आहे. न्यायालयाने हे लक्षात घ्यायला पाहिजे की स्थगिती तात्पुरती असते. त्या स्थगिती या शब्दाचा अर्थ, स्टे या शब्दाचा अर्थच तात्पुरती स्थगिती असा आहे. त्या माणसाने 5 वर्षाची आमदारकी भोगायची, 5 वर्षाची खासदारकी उपभोगायची, मंत्रिपदावर राहायचं आणि तोपर्यंत निर्णयच लागू नये अशा पद्धतीची रणनीती म्हणून जर स्थगितीचा वापर केला जात असेल तर हायकोर्ट रजिस्ट्रार जे आहेत ते या सगळ्या जिल्ह्यांचे जे पालक न्यायाधीश असतात उच्च न्यायालयाचे ते त्यांना मला असं सांगायचं आहे की आपण या प्रकरणामध्ये गंभीरतेने लक्ष घातलं पाहिजे, कारण की हा कोणाविरुद्धचा प्रश्न नाही. जे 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 आरोपी असतील त्याच्यामध्ये त्यांच्या विरुद्धचा हा केवळ मुद्दा नाही, तर हा लोकशाहीचा मुद्दा आहे की आपल्याला कलंकित स्वरूपाची गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले लोक नको आहेत. मागील 5 वर्षामध्ये 35% पेंडन्सी या केसची वाढलेली आहे त्या केसेसची. मग पेंडन्सी ठेवणं हा राजकारणाचा भाग जर न्यायालयीन व्यवस्थापनात आणला गेला असेल तर त्यामागचा उद्देश हा आपल्याला सत्ता भोगता आली पाहिजे. गुन्हे आपल्यावर रजिस्टर असतील, केसेस आपल्या सुरू असतील तरी त्या कधी धीम्या गतीने चालल्या पाहिजे, कधी चालायलाच नको अशा पद्धतीने कायद्याचा वापर होत असेल तर त्याबद्दल आपल्याला दुःख झालं पाहिजे. संपूर्ण भारतामध्ये 80,765 केसेस या MPs आणि MLA विरुद्ध आहेत. ही भयानकता आहे आपल्या लोकशाहीची, आपल्या राजकीय लोकांनी केलेल्या अवस्थेची. 2023मध्ये 80,765 प्रलंबित केसेस आमदार आणि खासदारांवर भारतभर असतील तर किती मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारीकरण राजकारणात झालेलं आहे याची आपल्याला माहिती त्याच्यामधून मिळू शकते. स्पेशल कोर्टची संख्या वाढवण्याची गरज आहे.
नंतर ज्या वेगवेगळ्या एजन्सीज आहेत, म्हणजे पोलीस आहे, कधी इकॉनॉमिक ऑफेन्स असेल तर इकॉनॉमिक ऑफेन्स विंग आहे, कधी ED असेल तर ती आहे, या वेगवेगळ्या ज्या या इन्कम टॅक्स अथॉरिटी आहे, या सगळ्या ज्या एजन्सीज आहेत त्यांचं कॉर्डिनेशनसुद्धा या केसमध्ये असण्याची गरज आहे, जे दिसत नाही. म्हणजे पोलीस असा विचार करतात, इन्कम टॅक्सवाले असा विचार करतात, एन्फोर्समेंट डायरेक्टरेटवाले EDचे असे विचार करतात की आम्ही गुन्हा दाखल केला, आमचं काम झालं. पण तेवढ्यावरच ते होत नाही, तर त्यांनी न्यायालयीन व्यवस्थापनामध्ये सहभाग घेतला पाहिजे. कॉर्डिनेशन नसणं आणि त्यातून अन्याय होणं हे अत्यंत
उल्लेख केला रत्नागिरीचा, म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले रत्नागिरीतले काही राजकारणी अजूनही सत्तेत आहेत किंवा मग सत्तेबाहेर आहेत, त्यासंबंधी काही तुम्ही काय लढणार आहात की कसं, काही त्यांची काही नावं आहेत का तुमच्याकडे?
ते नाव म्हणजे त्यांच्यावर केसेसच आहेत ना. आता इथे मी ज्यांच्या विरुद्ध केस चालवायला आलो त्यांचं नाव आहेच त्याच्यात, आरोपी नंबर 1 सिंधुदुर्गात आहे, रत्नागिरीत आहेत. म्हणजे एवढी गुंडागर्दी नाही करायला पाहिजे ना सारखं सारखं. त्यांचेच लोक सांगतात की भाऊ असेच आले का वरती, त्यासाठी मोठे गुन्हे करावे लागतात, खून करावं लागतात, त्यांच्याच लोकांनी म्हटलेलं आहे. आता अमेरिकेमध्ये असं असताना तुमच्या पत्रकारांमार्फत दाखवलं गेलं असतं की नाही वक्तव्य, किंवा संसदेमधलं किंवा विधानसभेतलं भाषण जे असते ना, त्याचा पुरावा म्हणून तिथली व्यवस्था, न्यायव्यवस्था लगेच स्वीकार करते, लगेच त्यांनी कारवाई केली असती. जो यांनी प्रश्न विचारला तो अत्यंत महत्वाचा आहे. कोणीतरी हलवा जाऊन प्रत्यक्ष, तेव्हाच आम्ही दखल घेणार, हे अशी व्यवस्था नसते. काय म्हणजे कोणी कोणाला धरायचं, घरातून ओढून न्यायचं, मारहाण करायची आणि परत मग त्याच्याबद्दलचे सगळे पुरावे त्यांना देण्यासाठी नकार द्यायचा, हा व्हिक्टीमच्या राईट्सचा उल्लंघनाचा भाग आहे. म्हणजे मी एवढ्यासाठी आलो आहे की हे असतील यांच्या जागी मी असेल, तुम्ही कोणी असाल तरी जो व्हिक्टीम आहे, अन्यायग्रस्त आहे, त्याला त्याची बाजू मांडण्याची पूर्ण संधी कोर्टाने दिली पाहिजे. त्याबद्दलचे जे काही कागदपत्र ज्याच्या आधारे संशयित आरोपींवर केस चालणार आहे त्याची सगळी माहिती दिली पाहिजे. मग जे CCTV footage आणि त्याचं पेनड्राईव्हवर असलेलं सगळं डॉक्युमेंटेशन आहे ते त्यांना का देण्यात येत नाही? पोलीस जे पोलीस डायरी तयार करतात ती पोलीस डायरी का देत नाही, हा मुद्दा आहे. म्हणजे जिथे लपवालपवी होते ते सगळे मुद्दे त्यांना न देता केस सुरू करा, केस सुरू करा, कारण आम्हाला वरून आदेश आलेले आहे असं म्हणून चालत नाही. हेच मांडण्यासाठी मी चालून हे इथे मांडलं जसं मी ते कोणत्याही कोर्टात मांडलं असतं, कारण की हा मुद्दाच आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचा आहे म्हणून मी इथे आलो. आणि मला असं वाटतं की न्यायालयीन पारदर्शकता जिथे जिथे नसेल तिथे मी जायला पाहिजे, म्हणून मी आलो आणि या लोकांच्या मदतीने ती केस चालवली.
आता पुढे काय आलं पाहिजे?
लिस्ट हवी आम्हाला तिकडे.
पुढे त्याच्या पुढे
आता हां CCTV हा हार्ड डिस्क, त्या 2 हार्ड डिस्क आहेत ते त्यांना दिल्या पाहिजे आणि पोलीस डायरी त्यांना पूर्ण दिली
सीसीटीव्हीचं footage आहे.
पोलीस यंत्रणा दबावाखाली आहे का त्या, असं वाटतंय तुम्हाला त्या विषयात?
असेल, मला माहित नाही. आणि दुसरी गोष्ट काय, आरोपी जे आहेत त्यांनी हजर राहायला पाहिजे ना कोर्टामध्ये. आरोपी आहेत ते, ते आमदार झाले असो की काही झालं, ते आरोपी आहेत ना ते. त्यांनी संशयित आरोपींनी कोर्टामध्ये प्रामाणिकपणे विद्यार्थी जसं शाळेत जातो तसं हजर राहिलं पाहिजे, लाईनीमध्ये उभं राहिलं पाहिजे. आज आम्ही कोर्टामध्ये हे पण सांगितलं, ते काय येत नाही आणि मग एकतर्फी पद्धतीने घाई करायची, चालवा केस, चालवा केस, असं नसते. प्रक्रिया उल्लंघून आपल्याला चालणार नाही, हा मुद्दा महत्वाचा.
ओके.